इथे आलो, तुम्हाला भेटलो आणि जाऊ. त्यांचं बोलणं झालं.
लावायच्या पट्ट्या आपण
गोल गोल ते नाही.
ते चुकून आलंय असं त्यांचं
चौकाची साईडला लावून.
नाही नाही नाही, गमछे 100%.
ए, आंबेकर कुठे? पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री, केंद्रीय नगरविकास मंत्री, आमचे नेते माननीय व्यंकय्याजी नायडू, माननीय नितीनजी गडकरी, सुरेशजी प्रभू, माननीय प्रकाशजी जावडेकर, माननीय पियुषजी गोयल आणि असंख्य आमची जी स्टार प्रचारक जे आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांच्या वेळा आम्ही मागितलेल्या आहेत. ह्याच्यातल्या ज्या मी आत्ता नावं घेतली या सगळ्यांच्या वेळा आम्हाला मिळालेल्या आहेत. त्या आम्ही आजच संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन त्याचं टाईमटेबल जाहीर करणार आहोत. साधारणपणाने प्रभागाबरोबरच एकाच वेळेला 3 प्रभागांना त्या मीटिंग्स उपयुक्त ठराव्यात अशी आमची कल्पना आहे. त्याचबरोबर प्रमुख नागरिकांच्या बैठका, सोसायट्यांमध्ये मोठ्या मीटिंग्स अशा स्वरूपाची आमची प्रचाराची भविष्यकाळातली वाटचाल असेल. भारतीय जनता पार्टीला जे व्हिजन डॉक्युमेंट काल प्रकाशित केलेलं आहे, ज्याला आम्ही कमिटमेंट डॉक्युमेंट म्हणतो, त्या डॉक्युमेंटचा प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने एक आढावा कमिटी, ज्याच्यामध्ये योगायोगाने सर्व महिलांचा सहभाग आहे आणि तो सहभाग एवढ्यासाठीच आहे की त्या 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 विषयातल्या तज्ज्ञ महिला आहेत आणि त्या महिलांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये पाणी असेल, कचरा असेल, रस्ते असतील, वाहतूक असेल, असे जे पायाभूत सुविधांचे विषय आहेत या विषयांसंदर्भातला तपशील मांडला जाणार आहे. त्या संदर्भातलं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सोसायट्यांना दाखवलं जाणार आहे आणि भारतीय जनता पार्टी भविष्यकाळात महापालिकेमध्ये सत्तेत आल्यानंतर नेमकं कुठल्या दिशेने काम करणार आहे या विषयाचं देखील त्या सगळ्या विषयामध्ये स्पष्टीकरण असणार आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा की ॲम्युनिटी स्पेसेस ज्या महापालिकेच्या ताब्यामध्ये त्याचं जवळजवळ क्षेत्र 1500 एकर आहे आणि या 1500 एकराला गृहीत धरून या पुणे शहरामध्ये सर्व प्रकारच्या नागरी सुविधा, ज्याच्यामध्ये फायर स्टेशन्स असतील, ज्याच्यामध्ये नाना नानी पार्क असतील, ज्याच्यामध्ये प्लेग्राऊंड्स असतील, ज्याच्यामध्ये ज्या ज्या नागरी सुविधा गरजेच्या आहेत त्या सर्व आणि त्या संदर्भातला तपशील जो प्रभागनिहाय आम्ही जाहीर केलेला आहे तो इम्प्लिमेंट करण्यासंदर्भात ही आढावा कमिटी काम करणार आहे. अजून एक महत्त्वाचा विषय या प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की या प्रचाराच्या दरम्यान पुण्यासाठी या आमच्या केंद्रीय नेत्यांनी काय केलं या संदर्भातचे व्हिडिओ रथ हे आठही विधानसभा क्षेत्रांमध्ये प्रभागशः फिरणार आहेत, ज्याच्यामध्ये पुण्यासाठी काय केलेलं आहे हे प्रत्यक्ष सांगितलं जाईल. भविष्यकाळामध्ये हे पुणं, माझं पुणं, स्मार्ट पुणं या नात्यांनी स्मार्ट सिटीकडे कशा पद्धतीने वाटचाल करणार याबाबतचा देखील संदेश हा त्या सगळ्या व्हिडिओ रथाच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. त्यामुळे सर्वार्थाने ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहेच, त्याला अधिकाधिक पाठबळ आणि पारदर्शकता देण्याचा प्रयत्न हा भविष्यकाळातल्या प्रचार मोहिमेत देखील असेल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
भाजप पुण्यामध्ये एक हाती सत्ता मिळवणार का कुठल्या दिशेने?
भारतीय जनता पार्टी 100% भाजप या दृष्टिकोनातूनच प्रयत्न करते. आम्हाला विश्वास आहे की येणारी 21 तारीख ही पुण्याच्या भविष्याची एका वेगळ्या अर्थाने मुहूर्तमेढ असेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमताने महापालिकेमध्ये सत्तेत येईल असा आमचा विश्वास आहे. धन्यवाद.